पल्ली, काय करायलीस तू?
का? मी मंगळसूत्र गाठायला लागले.
तुला येते घरात गाठायला?
हो, येत.
बघ कसं गाठलीस.
हे बघा.
हा, छान गाठलीस की. आणि कला तू कुठून शिकलीस मंगळसूत्र गाठायचं?
मी माझ्या मनाने शिकलं.
होय, मग कला छान आहे की तुझी.
मला सगळं काही घंटन वगैरे सगळं गाठायला येत.
होय. बघा मित्रांनो, घरात सुद्धा आपल्याला घरी बसून ना गंठन किंवा आपले मंगळसूत्र वगैरे गाठायची कला सुद्धा आपल्याला येते. तर बघा किती पल्लवीनं किती छान असं गाठलेलं आहे मंगळसूत्र, एकदम दोन पदरीमध्ये असं गाठलेलं आहे. तर तिला तिचं सुद्धा पंधरा शिक्षण झालंय, तर तिला सुद्धा छानपैकी गाठता येते. आणि बघा हे आमचं पोरग आहे. आमचं पोरग बघा काय म्हणताय. पल्ली, आपलं पोरग कुठं आहे?
हे काय इथं बसले.
आहे थांब. अय, कुठं आमचं पोरग? पल्ली, आपलं पोरग कुठं आहे? अय, आमचं पोरग कुठं आहे? आमचं पोरग कुठं आहे? आमचं पोरग कुठं आहे? अरे आमचं पोरग कुठं आहे? तर मित्रांनो त्याला काय पोरग सांगता येईना झालंय. त्यांना खूप छान सांगते की म्हणताय आमचं पोरग कुठं आहे म्हणलं ना, तर म्हणतो मी यावं मी यावं म्हणताय. तर तुम्हाला एखाद्या व्हिडिओ मध्ये त्याला सांगल काय. तर बघा आपलं छानपैकी पल्लवीनं मंगळसूत्र असं घातलेलं आहे. तुम्हाला मंगळसूत्र घातताना सुद्धा दाखवलेलं आहे. आणि मंगळसूत्र घातल्याच्या नंतर आपण बघून की पल्लवीनं कोणत्या प्रकारे आणि मंगळसूत्र छान घातले का नाही. आणि आपला कार्तिक बघा, आपला कार्तिक काय बोलत नाही. तर कार्तिक, आमचं पोरग कुठं आहे? हा, थांब, आमचं पोरग कुठं आहे सांग. हा, आमचं पोरग कुठं आहे? पोरग कुठं आमचा? हा, आमचं पोरग कुठं आहे सांग बरं. कुठं आमचं पोरग? हा सांगा, सोड. आमचं पोरग कुठं आहे? बघा आमचं पोरग हे आहे. मग इकडे बघ, इकडे बघ रे, आपल्या आपल्या ह्यांना बघ, पाहुण्यांना बघ. आमचं पोरग कुठं आहे? कुठं आहे? बघा कार्तिक म्हणतोय आमचं पोरग कुठं आहे म्हणल्यानंतर तिथं आहे म्हणतोय. कार्तिक, तू शाळेत जातोस का? बघा आमचा कार्तिक किती हुशार आहे, शाळेत सुद्धा जातोय. मग हुशार आहे का नाही मग? हा हा नाही इकडं. बघा आमचा कार्तिक असे कुठाने करतोय, काय पण काढ काढ, काय पण ठेव. बघितलं का मित्रांनो? तर आपलं छानपैकी मंगळसूत्र सुद्धा गाठून झालेलं आहे. दोन दोन पदरीनं मंगळसूत्र गाठलेलं आहे. तर बघा मित्रांनो, मंगळसूत्र छानपैकी दोन पदरीमध्ये ओवलेलं आहे. बघा मंगळसूत्र.
तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं मंगळसूत्र गाठून झालेलं आहे. ही सुद्धा कला किती छान आहे की नाही? तर तुम्हाला मंगळसूत्र गाठलेलं कसं वाटलं आणि ही कला कशी वाटली ते तुम्ही आम्हाला सांगा. छान छान. आता फक्त मित्रांनो इकडं आणि इकडं गाठ मारायची आणि स्प्रिंग लावून हे आपलं मंगळसूत्र गाठून झालेलं आहे.